Good morning.
Good morning.
काय? शंकर महादेव. हा शंकर महादेव जर आपल्याला काढायचा असेल ना, तर आपल्याला दोन गोष्टींचा उपयोग करून घेता येतो. काय आहे आणि हा काय आहे?
पाच. U.
इंग्रजी अक्षर पाच आणि इंग्रजी अक्षर यू, इंग्रजी अंक पाच आणि यू या दोघांचा वापर करून आपल्याला शंकर काढायचा आहे. कसा? पहा, काय करा, पहिल्यांदा पाच काढून घ्या. ठीक आहे. पाच काढल्यानंतर पाच पासून थोडासा बाजूला काय करायचं, वरच्या बाजूला आपल्याला यू काढायचा. पहा, इथपर्यंत जमेल. आणि मग आता याच्यापासून आपल्याला काढायचा आहे भगवान शंकर. पहा काय केलं, पहा मी पाचच्या ह्या दोन रेषा या ठिकाणी जुळवून घेतल्या. येतील जुळवता? सोपे आहे. येतील का जुळवता? मग या पाच पासून सरळ रेष पुढे घेऊन गेलो इथं वरच्या बाजूने, तशीच खालच्या बाजूने छोटीशी रेष काढली आणि ही वरून आलेली रेष काय केली मी खाली आणली, थोडीशी तिरपी, आणि ही रेष या ठिकाणावरून इकडल्या बाजूला घेतली. जमलं? जमेल एवढं? आणि आता पहा त्याचा काय केला मी, पाय तयार केला. काय तयार केला?
पाच.
पाय तयार केला. जरा पाय तयार, या पायामध्ये आपण या ठिकाणी घुंगरू काढूया. काय काढले? घुंगरू काढले. येतील काढता? एक पाय तयार झाला. आता आपल्याला काढायचा आहे दुसरा पाय. दुसऱ्या पायाला या ठिकाणी, या ठिकाणावरून काय केलं मी, सरळ खालच्या बाजूला हे असे घेऊन आलो आणि इथून पुन्हा या दोन रेषा इथं जुळवून टाकल्या. आहे का सोपं? आणि मग इथल्या बाजूनी, मागच्या बाजूनी या पद्धतीने सरळ पाय काय केला, खाली आणला. खाली आणून इथून त्या दुसऱ्या पायाचा तळवा, दुसऱ्या पायाचा काय काढला, तळवा काढला. त्याच्या सुद्धा पायामध्ये या ठिकाणी घुंगरं काढली. पहा, बोट काढता येतील, इथं बोट दाखवलीत, बोट दाखवता येतील. दोन पाय तयार झाले, दोन्ही पाय तयार झाले का?
हो.
आता पाठीमागच्या बाजूला हा जो लंगोटीचा भाग जो आलेला आहे तो आपण या ठिकाणी काढून घेऊया. कसा काढायचा आहे तो? तर या ठिकाणावरून पाचचा जो बाक आलेला आहे त्या बाकच्या बाकाच्या वरच्या बाजूने एक आपण तिरपी रेष खाली आणली आणि तिथंच वरच्या बाजूने या पद्धतीने हे काढलं आणि त्याच्यातून मग आपण खालच्या बाजूला आलेला हा जो शिपुरा आहे, शिपुराच म्हणू आपण त्याला, है की नाही? आणि मग तो या पद्धतीने खालच्या बाजूनी काढून दिला. त्याला थोड्याशा रेषा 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 काढल्या. शरीराचा खालचा भाग आपला तयार झाला. शरीराचा खालचा भाग आपला तयार झाला. आता वरचा भाग काढायचा. पाचची जी आडवी रेषा आहे त्या आडव्या रेषेचा एक हात असा करायचा. कुठला? हा हात. आलं लक्षात? या पद्धतीने. ठीक आहे, या पद्धतीने हा हात खाली दाखवायचा. इथून तो हात समोरच्या बाजूला जाईल आणि समोरच्या बाजूला जाऊन इथं खाली झुकेल. ठीक आहे, लक्षात येतंय? लक्षात येतंय का? पहा, हा हात खालच्या बाजूने झुकला. हातामध्ये सुद्धा आपण रुद्राक्षाच्या माळा देऊया. झाला एक हात तयार. दंडाला सुद्धा रुद्राक्षाच्या माळा काढूया. पहा, झाला एक हात तयार. आता आपल्याला काढायचा आहे दुसरा हात. तो दुसरा हात काढताना आपण या ठिकाणावरून फक्त काय करायचंय, या उभी रेषेत आलेली तिथं तो हात खाली आणला. खाली आणून जिथं खाली आलाय तिथंच आपण ही दुसरा दुसरी रेष उभी काढली आणि या बाजूला हे करून एक हात उभा दाखवलाय, तो उभा हात या पद्धतीने आपण दाखवून देऊया. हातामध्ये रुद्राक्षाच्या माळा काढल्या. ठीक आहे, इथं जो आहे दुसऱ्या दंडातली सुद्धा रुद्राक्षाची माळ काढून दिली. आता राहिला नागाचा भाग. जो नागाचा भाग आहे तो नागाचा भाग आपण इथून घेतला आणि इकडं वरच्या बाजूला असा या पद्धतीने काढून दिला. नागाचा फणा काढायचा आहे. हा नागाचा फणा काढला, थोड्याशा रेषा मारून दिल्या, हा झाला नागाचा भाग तयार. आता डोक्याचा भाग काढायचा. वरची बाजू जुळून घ्या, घेतली, वरची बाजू जुळून घेतली. आता शंकराच्या कपाळावर काय असते, भस्माचा तीन भस्माचा पट्टा असतो, मधी तिसरा डोळा पण आपण म्हणतो त्याला, तो काढून घ्यायचा हलक्या हाताने. एक दोन तीन आणि उभा उभा डोळा पण काढला. आता काढायचे डोळे, नाक आणि तोंड. पहा, एक रेष, ही एक रेष, या झाला भुवया, हा झाला डोळा, हे नाक खाली आलं, खालच्या बाजूला दोन रेषा काढल्या, झाला चेहरा तयार. आता काय काढायचे, शंकराच्या जटा. काय काढायच्या, शंकराच्या जटा. तर ते जटा पहा, या नागापासून खालच्या बाजूला निघालेल्या आपण दाखवून दिलेल्या आहेत. ठीक आहे. आता वर जटेच्या वर पण पुन्हा जटा बांधलेल्या असतात, त्या जटा आपण इथं बांधून टाकूया. पहा, बांधल्या, हे झालं तयार. शंकराच्या जटेवर चंद्र असतो. चित्र जर पाहिलं आपण तर चंद्र असतो, तर तो चंद्र आपण या ठिकाणी काढून घेऊया. ठीक आहे. शंकराच्या जटेतून गंगा नदीचा उगम झालेला आहे असं म्हणतात. ती गंगा नदी आपण या पद्धतीने झालेली दाखवूया. पहा, ही गंगा नदीचा उगम या ठिकाणी दाखवला. शंकराचं तांडव नृत्य चाललेलं आहे आणि त्या तांडव नृत्याचं आपण या ठिकाणी चित्र काढलेलं आहे. मग जटेला कलर कलर देऊन घ्या. कलर आपण केसांना कलर कोणता देतो? केसांना रंग कोणता असतो? कोणता असतो? काळा. मग तो काळा कलर इथे देऊन घ्यायचा आहे. आता मी पांढऱ्याच खडूनी कलर देतोय म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नाही का. हा झाला शंकराच्या केसांचा रंग. ठीक आहे, केसांचा रंग झाला. ठीक आहे, झाला. गळ्यातला जो साप आहे किंवा रुद्राक्षाच्या ज्या माळा आहे त्याला चॉकलेटी रंग द्या. सापाला, रुद्राक्षाच्या माळांना कोणता रंग देणार? चॉकलेटी. त्याच्यानंतर ही जी लंगोटी आहे किंवा धोतर म्हणूया आपण त्याला, त्याला तुम्ही निळ्या रंगाचा, जांभळ्या रंगाचा कलर द्या त्याला. आता मी जांभळा खडू वापरतो या ठिकाणी, तुम्ही जांभळा खडू वापरा, तेल खडू वापरा. पहा, झाला कलर देऊन झाला यालाही. शंकराचं संपूर्ण शरीर अनेक चित्रांमध्ये आपल्याला निळं दाखवलं जातं. नीलकंठ नाव आहे त्यांचं, कारण शंकराने विष पचवलं होतं म्हणतात. तुम्ही शंकराच्या पूर्ण शरीराला निळा रंग पण देऊ शकता. कोणता? निळा रंग देऊ शकता. ठीक आहे. आणि मग जर शरीराला शरीराला जर निळा रंग दिला तर या धोतराला मात्र कलर तुम्ही जांभळा न देता दुसरा कलर देऊ शकता. त्या ठिकाणी ऑरेंज रंगाचा कलर देऊ शकता. अशा प्रकारे आपलं हे चित्र या ठिकाणी तयार झालेलं आहे. चला काढा बरं.